नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये पैसे हरवले आहे असे दिसणे शुभ असते की अशुभ. स्वप्नात पैसे हरवणे याचा अर्थ काय होतो आणि कोणते संकेत मिळतात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात आणि स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नाला काहीतरी अर्थ असतो. स्वप्न माणसाला भविष्यात घडणाऱ्या घटनांबद्दल संकेत देत असतात. स्वप्न कशाबद्दल आणि कोणत्या परिस्थितीमध्ये पडले किंवा तुम्ही पाहिले त्यानुसार त्याचा अर्थ लावता येतो. मंडळी, आपले पैसे हरवले तर आपल्याला खूप वाईट वाटते, कारण आपण कष्टाने कमवलेले पैसे असतात. या उलट पैसे सापडले तर आपल्याला आनंद होतो. स्वप्नामध्ये पैसे हरवणे, स्वप्नामध्ये पैसे गहाळ होणे किंवा स्वप्नामध्ये पैसे आपण शोधत आहोत हे सर्व अशुभ संकेत असतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की बहुतेक स्वप्न हे आपण काय विचार करतो किंवा काय बघतो या संबंधी असतात. त्यामुळे आपल्याला मानसिक स्थिती काय आहे, आपला स्वभाव कसा आहे याचासुद्धा अंदाज घेता येतो. स्वप्नामध्ये पैसे हरवणे किंवा खिशातून पैसे पडून जाणे किंवा पैसे गहाळ होणे याचा अर्थ आपण पैशांना किंमत देत नाही किंवा पैशांना जास्त महत्त्व देत नाही किंवा अधिक चांगला सविस्तर अर्थ म्हणजे पैसे कमावण्यासाठी पाहिजे तेवढे आपण प्रयत्न करत नाही असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये पैसे हरवणे म्हणजे आपल्याला आगामी काळात आर्थिक अडचणी येणे, आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागणे असाही त्याचा अर्थ होतो. कधीकधी आपल्याला आर्थिक परिस्थिती चांगली नसेल किंवा पैशांची खूप आवश्यकता असल्याससुद्धा अशा प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्नामध्ये आपण कोणाला पैसे देत आहोत आणि ते देताना खाली पडले तर हे संकेत अतिशय शुभ असतात. जेव्हा तुमची आर्थिक परिस्थिती अतिशय मजबूत असते तेव्हा अशा प्रकारची स्वप्न पडतात आणि आपल्याला उद्योग व्यवसायात यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये आपण आपल्या घरातील व्यक्तीचे पैसे हरवले किंवा जवळच्या नातेवाईकांचे पैसे आपण हरवले तर कौटुंबिक वादविवाद किंवा नातेसंबंधांमध्ये मतभेद होण्याचे हे संकेत असतात. आर्थिक संकटसुद्धा वाढण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये आपण आपल्या खिशात खूप पैसे आहेत आणि त्यातील काही पैसे हरवले असे स्वप्न हे शुभ असते आणि संमिश्र फळ देणारे असते. स्वप्नामध्ये आपण मित्रांकडून घेतलेले पैसे हरवले तर मैत्रीत दुरावा येण्याचे संकेत असतात. स्वप्नात पैसे देताना दिसणे हे शुभ संकेत असतात, तर पैसे घेणं हे अशुभ संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला वारंवार पैसे हरवल्याचे दिसल्यास तुमच्या उद्योग व्यवसायात अडचणी येतील, आर्थिक परिस्थिती डळमळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये नाणे हरवणे किंवा गहाळ झाले तर तुमच्या चालू कामांमध्ये अडथळे निर्माण होतील. स्वप्नामध्ये नोटा हरवणे हे सुद्धा अशुभ संकेत असतात. स्वप्नामध्ये पैसे दिसणे, पैसे वाटणे, पैसे सापडणे हे शुभ संकेत असले तरी पैसे हरवण्याचे स्वप्न हे मात्र अपयश येण्याचे संकेत असतात.
स्वप्नामध्ये पैसे हरवले आहेत आणि तुम्ही हरवलेले पैसे सापडण्याचा किंवा शोधण्याचा प्रयत्न करत आहात असे दिसणे म्हणजे आर्थिक परिस्थिती बिघडण्याचे संकेत आहेत. पैसे कोणत्या परिस्थितीमध्ये हरवले यावरून सुद्धा त्याचा अर्थ काढता येतो. स्वप्नशास्त्रानुसार पैसे हरवण्याचे स्वप्न हे अशुभ मानले जाते. जेव्हा आपली आर्थिक परिस्थिती चांगली नसते किंवा आपल्याला कष्ट करूनही यश मिळत नाही किंवा आपल्या प्रयत्नांचा काहीही उपयोग होत नाही, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पैसे हरवण्याचे स्वप्न पडते. पैसे सापडणे, पैसे हरवणे हे कॉमन स्वप्न असून अनेकांना ते पडत असते. तुम्हाला स्वप्नामध्ये पैसे हरवले असे दिसले असेल आणि काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. स्वप्नांबद्दलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.